ABCD 1 2 3 4, अगदी गाणी सुद्धा म्हणतो. पण या व्यतिरिक्त बाकीचं काही बोलता येत नाही. की डॉक्टर याला autism आहे असं सांगितले, पण माझं मूल तर आय कॉन्टॅक्ट करतं किंवा माझं मूल मतिमंद तर नाही आहे ना. Society needs to be inclusive for autistic kids. बोलत नाही, चंचल आहे, आपल्याच नादात राहते, इतकीच लक्षणे आहेत का? What happens in autistic brain? Let's unfold some interesting facts. आपले मूल वयानुसार बोलत नाही, आपल्याच नादात राहते किंवा चंचल आहे, तर पॅरेंट्स ही autism म्हणजे स्वमग्नतेचे लक्षणे असू शकतात. नमस्कार, मी Dr Trupti Bhosale, pediatric neurologist at neuronchildneurologycentre, Kolhapur. बालमेंदूचे अंतरंग या सिरीजच्या आजच्या भागामध्ये आपण लहान मुलांमधील स्वमग्नता म्हणजेच autism याची प्राथमिक लक्षणे काय आहेत, आपल्या मुलाला autism आहे हे नेमके ओळखावे कसे किंवा कोणती लक्षणे दिसल्यास किमान एकदा डॉक्टरांकडे जाऊन त्याची खात्री करून घ्यावी, याबाबत सविस्तर माहिती घेणार आहोत. According to latest CDC network data, सध्या दर 36 मुलांपैकी एका मुलामध्ये autism ची लक्षणे दिसून येतात. इन रियालिटी हे प्रमाण ह्यापेक्षा व्हॅरी असू शकते, इनफॅक्ट ते जास्त सुद्धा असू शकते. autism चे हे वाढणारे प्रमाण पाहता समाजातील प्रत्येक व्यक्तीला, एस्पेशली पॅरेंट्सना, autism ची किमान प्राथमिक लक्षणे माहिती असणं खूप जास्त गरजेचे आहे, because it is very necessary that parents should notice, realize, accept the diagnosis of autism and take timely actions, and at the same time society needs to be inclusive for autistic kids. तर what is autism? सध्या पालकांना पडणारा सगळ्यात मोठा प्रश्न आहे तो म्हणजे autism म्हणजे नेमका आहे तरी काय? autism हे एक न्यूरो डेव्हलपमेंटल कंडिशन आहे, म्हणजेच हा एक मेंदूचा विकासात्मक विकार आहे. autism या शब्दाचा लिटरल मिनिंग घ्यायचं झालं तर हा एक ग्रीक वर्ड आहे. ऑटस म्हणजे स्वतः, म्हणजेच आत्मकेंद्रित, स्वमग्नता, याला आपण autism असं म्हणतो. खरं तर autism या शब्दाच्या लिटरल मिनिंगकडे जाण्यापेक्षा हे महत्त्वाचं आहे की autism ही एक अम्ब्रेला टर्म आहे, म्हणजेच एकाच छताखाली अनेक गोष्टी आहेत. यामध्ये प्रामुख्याने तीन गोष्टींवरती परिणाम झालेला दिसून येतो. फर्स्ट आहे ते म्हणजे सोशल इंटरॅक्शन अँड कम्युनिकेशन, म्हणजेच संभाषण कौशल्य. सेकंड आहे ते म्हणजे behaviour. They usually have restricted repetitive behaviors. And third one is unusual sensitivity to sensory inputs. आवाज, स्पर्श, स्मेल यासारख्या संवेदना बदललेल्या असणे. आता autism बद्दल ही क्रूड इन्फॉर्मेशन तर आहे, but in depth, what are the symptoms of autism? आपल्या मुलाला autism आहे हे कसे ओळखावे?
मुळात autism मध्ये मूल बोलत नाही, चंचल आहे, आपल्याच नादात राहते इतकीच लक्षणे आहेत का? तर नाही. Autism ही एक स्पेक्ट्रम डिसऑर्डर आहे. Autism स्पेक्ट्रम, स्पेक्ट्रम ह्या शब्दाचाच अर्थ काय आहे? तर great array. There is a great array of symptoms, म्हणजेच व्हरायटी ऑफ सिम्पटम्स आहेत. अनेक लक्षणे आहेत ज्यांची तीव्रता सुद्धा वेगवेगळी असू शकते. म्हणजेच अगदी सौम्यपासून प्रचंड तीव्र लक्षणे असू शकतात. ज्या पद्धतीने लक्षणांची तीव्रता वेगवेगळी आहे, अगदी त्याच पद्धतीने among the people diagnosed with autism there can be a wide range of intellectual and learning abilities, right from highly capable to severely challenged. So प्रत्येक ऑटिस्टिक मुलाची लक्षणे, त्याचा ट्रीटमेंटला मिळणारा रिस्पॉन्स आहे, त्याची तीव्रता, याचबरोबर त्यांच्या बौद्धिक कॅपेबिलिटीज या वेगवेगळ्या असू शकतात. Now let's see usual symptoms of autism. यापैकी पॅरेंटच्या लक्षात येणारं सगळ्यात पहिलं लक्षण आहे ते म्हणजे poor response to name call, हाकेला प्रतिसाद न देणे. अनेकदा हाक मारून भी मूल बघत नाही आहे, पण मोबाईलचं नाव घ्या, चॉकलेट, आवडता पदार्थ, आवडत्या वस्तूचं नाव घेतल्यानंतर लगेच बघतो किंवा तुम्ही म्हणाल ते सर्व काही करेल आणि काही वेळा इतकं दुर्लक्ष करेल की याला ऐकू गेले की तुम्हाला शंका येऊ शकते. नॉर्मली साधारण 6 ते 8 महिन्याचं बाळसुद्धा आपण नावाने हाक मारल्यानंतर पटकन लक्ष देते. अशा वेळी आपलं 1 ते 1.5 वर्षाचं मूल नावाने हाक मारल्यानंतर प्रतिसाद देत नसेल तर इथे दोन गोष्टी कन्फर्म करणं सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. एक म्हणजे आपल्या मुलांना हिअरिंग प्रॉब्लेम तर नाही आहे ना, आणि दुसरं म्हणजे याबरोबरच इतर काही वेगळी लक्षणे किंवा बिहेवियर्स आपल्या मुलामध्ये दिसत आहेत का. आता ही वेगळी लक्षणे किंवा बिहेवियर्स काय आहे हे पाहूयात. यामध्ये सगळ्यात पहिलं आहे ते म्हणजे पुअर आय कॉन्टॅक्ट. अनेकदा पॅरेंट्स असं म्हणतात की डॉक्टर याला autism आहे असं सांगितले, पण माझं मूल तर आय कॉन्टॅक्ट करतं. So let's clear this confusion. In autistic case, we generally observe three different categories in eye contact. यापैकी पहिली कॅटेगरी आहे ते म्हणजे unable to initiate eye contact, म्हणजेच आय कॉन्टॅक्ट अजिबात नसणे, almost zero eye contact. Second category आहे ते म्हणजे able to initiate but could not maintain that eye contact. काही मुले खरंच काही सेकंद किंवा काही वेळासाठी आय कॉन्टॅक्ट देतात, पण त्यानंतर पुन्हा त्यांची काहीतरी फिजिकल ॲक्टिव्हिटी असेल त्यामध्ये मग्न राहतात. याला आपण इल सस्टेन आय कॉन्टॅक्ट असं देखील म्हणतो. And third category is able to both initiate as well as maintain eye contact. काही मुलांमध्ये खरंच खूप छान आय कॉन्टॅक्ट देखील असू शकतो. आता आय कॉन्टॅक्ट जेव्हा पुअर असतो तेव्हा पॅरेंट्स किंवा घरचे अगदी मुलाला घट्ट पकडून नजर देण्यासाठी किंवा आय कॉन्टॅक्ट देण्यासाठी फोर्स करत असतात. अशा वेळी ही मुले एकतर इरिटेट होतात किंवा अग्रेसिव्ह बनतात. त्यांच्या मते त्याला काही समजतच नाही किंवा तो मुद्दाम दुर्लक्ष करतो. But this is not the truth.
Why they have poor eye contact? In our context, eye contact is very essential to have any conversation or interaction. But for autistic kids or autistic people, it usually takes more stress and anxiety just to look at some. But why this happens? According to many studies, normally it is just our frontal lobe, म्हणजेच मेंदूचा पुढचा भाग आहे, because of which we made emotional connections while having simple general conversations. But what happens in autistic brain? Because of complex connectivity, they might use their entire brain. So जेव्हा आपण त्यांच्याशी बोलत असतो तेव्हा ते फक्त तुमचाच आवाज ऐकत असतील असं अजिबात नाही. बाजूने एखादी कार जाते त्याचाही आवाज येतोय, कुठेतरी लाईट फ्लिकर करतोय तोही दिसतोय, माणसे कुजबुजतायत ते ऐकू येतंय किंवा आजूबाजूला मुले गोंधळ करतायत तेही ऐकू येतंय. They possibly feel or see different things around at one time. So they have sensory overload, they have distractions, ज्याच्यामुळे आय कॉन्टॅक्ट मेंटेन करणं डिफिकल्ट होऊ शकतं. अशा वेळी जेव्हा आपण त्यांना आय कॉन्टॅक्ट मेंटेन करण्यासाठी फोर्स करतो तेव्हा they need to process out all these distractions, all these unnecessary sensory inputs, which is really a task. अशा वेळी एक गोष्ट लक्षात ठेवणं खूप जास्त गरजेचे आहे. हे सर्व डिस्ट्रॅक्शन्स किंवा unnecessary sensory inputs process out करत असताना आपले मूल सुद्धा एका वेगळ्या प्रोसेसमधून जात आहे, which needs time. So next time while forcing your kid to have eye contact, just be little bit patient and gentle. Now let's move on to our next symptom, which is speech delay. इतर समवयीन मुलांच्या तुलनेने बोलण्यामध्ये मागे असणं याला आपण स्पीच डिले असं म्हणतो. Just to make it easier, let's make three different categories in speech delays. यापैकी पहिली कॅटेगरी आहे ते म्हणजे डिले सिन्स बिगिनिंग. ही मुले सुरुवातीपासूनच इतर मुलांच्या तुलनेने बोलण्यामध्ये मागे असतात. अगदीच मामा बाबा असे एखादुसरे शब्द बोलतील किंवा अजिबातच बोलणार नाही. सेकंड कॅटेगरी आहे ती म्हणजे रिग्रेशन इन स्पीच. बऱ्याचदा 1.5 ते 2 वर्षापर्यंत काही मुलं वयानुसार छान बोलत असतात, शांत असतात, लक्ष देत असतात आणि यानंतर हे सर्व कमी होऊ लागतं. या इथे फक्त रिग्रेशन इन स्पीचच नसून बिहेवियरमध्ये सुद्धा रिग्रेशन दिसून. आता याच वयामध्ये साधारण 1.25 वर्षाच्या आसपास MMR नावाची एक व्हॅक्सिन दिली जाते आणि यामुळे पालकांना काही वेळा असं वाटतं की ही MMR नावाची व्हॅक्सिन दिली आणि त्यानंतर त्याच्यामुळे माझ्या मुलामध्ये autism ची लक्षणे दिसली. But it is scientifically proven that no vaccination can cause autism. It is just mere coincidence that तुम्ही ती वॅक्सिनेशन दिलेलं आहे आणि त्यानंतर तुमच्या मुलामध्ये रिग्रेशन दिसून येतं. It is just your child's pattern to present the autistic feature. And third category is repetition or echolalia. अनेक पालकांचं असं म्हणणं असतं की डॉक्टर, माझ्या मुलाला बरेच शब्द बोलतो आता. काय बोलतो? तर ABCD, 1 2 3 4, अगदी गाणी सुद्धा म्हणतो, पण या व्यतिरिक्त बाकीचं काही बोलता येत नाही. अशा इकोलालिया असणाऱ्या मुलांच्या पालकांना बऱ्याच वेळापर्यंत आपल्या मुलाला नेमकं किती बोलता येतं आणि किती बोलता येत नाही किंवा आपल्या मुलाला कम्युनिकेशनच जमत नाही हे लक्षात येत नाही. कारण ही मुले शाळेतील अल्फाबेट्स, 1 2 3 4, कार्टूनमधील डायलॉग्स आहेत किंवा पोएम्स आहेत, अगदी जसेच्या तसे कॉपी करत असतात किंवा रिपीट करत असतात.
पण डे टू डे लाईफमध्ये आपण जे काही सेंटेन्सेस बोलतो किंवा कम्युनिकेट करतो, मम्मा भूक लागली आहे, मला बाहेर जायचं आहे, बाबांकडे जाऊ का, असे जे सेंटेन्सेस आहेत हे बोलता येतात का? तर ते येत नाही. काही मुलांमध्ये अगदी ते त्यांच्या गरजेपुरतं हे बोलू सुद्धा शकतात, याला आपण नीड बेस्ड कम्युनिकेशन असं म्हणतो. पण बऱ्याच वेळा यापेक्षा जास्त काही बोलता येत नाही. मग ही भाषा आहे का? तर ही भाषा नाहीये, हे फक्त रिपीट करताय ज्याचा अर्थ त्यांना माहिती नाही. इथे हे meaningless repetition of words or phrases. Echolalia is of two type. एक इमिजिएट इकोलेलिया आणि दुसरं आहे ते म्हणजे रिमोट किंवा डिस्टंट इकोलेलिया. इमिजिएट इकोलेलिया म्हणजे काय? मी जे बोलते ते मूल लगेच कॉपी करताय, ह्याला आपण इमिजिएट इकोलेलिया असं म्हणतो. आणि आपण काहीतरी बोलतोय किंवा शाळेमध्ये टीचरनी काहीतरी शिकवलंय, कार्टून बघितलंय, त्यातले काहीतरी डायलॉग्स आहे, ते 4-5 दिवसानंतर खेळता खेळता त्याचा तो काही संबंध नसताना रिपीट करतोय त्यातील काही शब्द किंवा सेंटेन्सेस, याला आपण डिस्टंट किंवा रिमोट इकोलेलिया असं म्हणतो. इथे हे जे काही रिपिटेशन आहे असंबंध आहे, म्हणजेच पर्पजलेस रिपिटेशन आहे. थोडक्यात meaningless and purposeless repetition of words or phrases is called echolalia. या तिन्हीपैकी कोणती ना कोणती तरी कॅटेगरी प्रत्येक मुलामध्ये स्पीच डिलेच्या बाबतीत आपल्याला दिसून येईल. मेनी पॅरेंट्स आस्क, डॉक्टर माझं मूल फारसं बोलत नाहीये, मी याला काही समजतच नाही का, किंवा माझं मूल मतिमंद तर नाही आहे ना? ऑलवेज रिमेंबर, काही अपवाद वगळता या मुलांची बुद्धी समज ही बऱ्यापैकी चांगली असते. प्रॉब्लेम आहे तो कम्युनिकेशन. आता कम्युनिकेशन फक्त व्हर्बल म्हणजे शाब्दिक आहे का? तर नाही. समोरच्या व्यक्तीच्या चेहऱ्यावरील हावभाव ओळखणे, त्यांचे अर्थ समजणे, हातवाऱ्यांचे अर्थ समजणं, याला आपण नॉन व्हर्बल कम्युनिकेशन असं म्हणतो. या मुलांमध्ये व्होकॅब्युलरी म्हणजे शब्दसंग्रह हा वयानुसार नसल्यामुळे ते व्हर्बल कम्युनिकेशनमध्ये मागे असतात आणि आय कॉन्टॅक्ट म्हणावा तसा नसल्यामुळं इतर समोरच्या व्यक्तीच्या चेहऱ्यावरील एक्सप्रेशनचा अर्थ ते समजूनच घेतील असं नाही. म्हणजेच व्हर्बल आणि नॉन व्हर्बल कम्युनिकेशन या दोन्हीमध्ये सुद्धा ही मुले मागे असतात. नाऊ भाषा म्हणजेच लँग्वेज ही दोन पद्धतीची असते. एक म्हणजे receptive language and second one is expressive language or expressive speech. Receptive language म्हणजे काय? तुम्ही काय म्हणता हे मला समजणं, ह्याला मी म्हणते रिसेप्टिव्ह लँग्वेज. आणि मला जे वाटते ते मी स्वतःच्या वयानुसार इतर व्यक्तींना समजेल या भाषेत व्यक्त करते, ह्याला मी म्हणते एक्सप्रेसिव्ह लँग्वेज. या मुलांची बुद्धी समज ही बऱ्यापैकी चांगली असल्यामुळे स्वतःला काय हवंय, आजूबाजूला काय चाललंय किंवा तुम्ही काय म्हणता हे किमान त्यांच्या गरजेपुरतं त्यांना समजतं. म्हणजेच रिसेप्शन ठीकठाक. यामुळेच बरीचशी ऑटिस्टिक मुलं आहेत ही कमांड फॉलो करतात. पण स्वतः वयानुसार समोरच्या व्यक्तीला समजेल असं शब्दांमध्ये व्यक्त होता येतंय का? तर येत नाही. म्हणजेच इथे expressive speech delay. Now this expressive speech delay leads to next symptoms, which is hand leading. म्हणजेच काही हवा असेल तर तुमचा हात त्या वस्तूवरती ठेवेल किंवा ती वस्तू तुमच्या हातात आणली किंवा पॉइंटिंग, इशाराने दाखवण्याचा प्रयत्न, ज्याला आपण हँड लिडिंग असं म्हणतो किंवा पॉइंटिंग असं.
पुढचं लक्षण आहे ते म्हणजे they usually tend to remain aloof, aloofness. फारसं इतर मुलांमध्ये ही मुले मिंगल होत नाही. काही वेळा खरंच ही मुलं इतर मुलांमध्ये खेळण्यासाठी जातातही, पण काही वेळानंतर यांचा यांचा काहीतरी वेगळा खेळ चालू असतो. अशा वेळी पॅरेंट्सनी हे आवर्जून लक्ष देऊन पाहणं गरजेचं आहे. जेव्हा आपलं मूल इतर मुलांमध्ये खेळण्यासाठी मिक्स होते, तेव्हा त्याच्या वयाच्या इतर मुलांप्रमाणेच त्या खेळाचे नियम समजून कन्सिस्टंटली तो किंवा ती त्या ॲक्टिव्हिटीमध्ये इन्व्हॉल्व्ह होते. पुढचं लक्षण आहे ते म्हणजे irritability, hyper activity and aggressive behaviour. Expressive speech delay असल्यामुळे, व्यक्त होता न आल्यामुळे बऱ्याचदा ही मुले इरिटेबल होतात किंवा चिडचिड करू लागतात. याबरोबरच ब्रेनमधील एक्सायटेटरी आणि इन्हिबिटरी केमिकल्सचा समतोल बिघडल्यामुळे आणि कॉम्प्लेक्स कनेक्टिव्हिटीमुळे या मुलांमध्ये हायपर ॲक्टिव्हिटी आणि अग्रेसिव्ह बिहेवियर दिसून येतं. अशा मुलांमध्ये हायपर ॲक्टिव्हिटी आणि अग्रेसिव्ह बिहेवियर होण्यामागची कारणं आपण ADHD part 2 या भागामध्ये सविस्तरपणे पाहिली आहे. इथे जाऊन आपण ते नक्कीच पाहू शकता. या सर्व लक्षणांबरोबरच the most common yet most neglected and least understood symptom of autism is sensory problems, म्हणजेच unusual sensitivity to sensory inputs. आवाज, स्पर्श, स्मेल यासारख्या संवेदनांमध्ये बदल होते. इथे सेन्सेशन्स बदललेही आहे, म्हणजेच ते जास्त आहे किंवा कमी आहेत. याचाच अर्थ हायपर सेन्सिटिव्हिटी किंवा हायपोसेन्सिटिव्हिटी आहे. बट समटाईम्स यांच्यामध्ये या दोन्ही गोष्टी असू शकतात. Let's see one by one. For example, आवाजाचे सेन्सेशन जास्त असतील किंवा आवाजाची हायपर सेन्सिटिव्हिटी असेल तर फार मोठा आवाज किंवा टिपिकल मिक्सरचा आवाज, ग्राइंडरचा आवाज, कुकरची शिट्टी, हॉर्नचा आवाज किंवा अगदी आपण फार मोठ्या आवाजात बोललो तरी असे मोठे आवाज फारसे सहन होत नाहीत. अशा वेळी ही मुले घाबरतात किंवा कानावर हात ठेवतात. याच्या विरुद्ध आवाजाचे सेन्सेशन्स कमी असतील तर स्वतः मोठ्याने ओरडतात किंवा हमिंग, कंटिन्युअसली एका विशिष्ट पॅटर्नमध्ये काहीतरी आवाज करणं चालू असतं, लाऊड म्युझिक आवडतं. याचबरोबर स्पर्शाची जाणीव जास्त असेल तर फारसं कोणी घट्ट पकडलेलं आवडत नाही. अशी मुले जनरली ब्रश करताना, आंघोळ करताना प्रचंड त्रास देतात. ही मुले जनरली लूज फिटिंगचे कपडे घालणं प्रेफर करतात किंवा काही वेळा कपडेच घालत. अशा मुलांच्या पालकांना हा प्रश्न पडत असतो की हा कपडेच का घालत नाही? तर हे जाणीवपूर्वक करत नाही आहे. स्पर्शाची जाणीव इतकी जास्त आहे की कपड्याचा स्पर्श सुद्धा सहन होत नाही. म्हणून ही मुलं एकतर लूज कपडे घालणं प्रेफर करतात किंवा कपडेच घालणं टाळतात. याच्या विरुद्ध स्पर्शाची जाणीव कमी असेल तर सवयीच्या घरातील एखाद्या व्यक्तीला वारंवार हग करायचा आहे, किस करतील, हात लावतील, जाता जाता भिंत, कर्टन्स, बटन्स किंवा टेक्स्चर असणाऱ्या खरबरीत वस्तूंना हात लावून पाहायचे आहे. प्रत्येक वस्तू हात लावून पाहायची असते. स्मेलचे सेन्सेशन जास्त असतील तर पंजंट किंवा स्ट्रॉंग स्मेल असेल, टिपिकल स्मेल्स आवडत नसतील तर वोमिट करतील किंवा वासाची संवेदना कमी असेल तर जेवताना जेवणाचा वास घेतील, मगच खातील. मग फूड आयटमचा स्मेल करतील असं नाही आहे. कोणतीही वस्तू किंवा खेळणी अगदी आपल्याजवळ आले तरी आपले केस, त्वचा, कपडे हे देखील स्मेल करतात.
टिपिकल पद्धतीचंच जेवण रोज खायचं आहे किंवा चावून खायचं नाहीये, हे सारे ओरोमोटर सेन्सरी इश्यूज आहेत. या सर्व सेन्सरी प्रॉब्लेम्स बरोबरच काही सेन्सरी बिहेवियर्स हे पॅरेंट्स अगदी अर्ली एजमध्ये सुद्धा नोटीस करू शकता. जसं की टो वॉकिंग म्हणजेच चमट्यांवरती चालणं, जम्पिंग, खूप जास्त आनंद झाल्यानंतर किंवा एक्साइट झाल्यानंतर ही मुले पर्सिस्टंटली जम्प करतात किंवा हँड स्टिरिओटायपीज. हँड स्टिरिओटायपीज म्हणजे हँड स्टिमिंग, हँड फ्लॅपिंग किंवा सतत हाताची एका विशिष्ट पद्धतीने काहीतरी मुवमेंट करायची आहे, यांना आपण हँड स्टिरिओटायपीज असं म्हणतो. स्पिनिंग म्हणजेच गोल फिरणं किंवा पेसिंग. मेजॉरिटी ऑफ पॅरेंट्स पेसिंगला हायपर ॲक्टिव्हिटीसोबत कन्फ्यूज करतात. पेसिंगमध्ये मुले एका जागेवरून दुसऱ्या जागेमध्ये एका विशिष्ट पॅटर्नमध्ये सतत फेऱ्या मारत असतात. इथे प्रचंड बॉडी मुवमेंट जरी दिसत असेल तरी these are simply the repetitive actions to release stress and anxiety. म्हणजेच ही हायपर ॲक्टिव्हिटी नसून हे सेन्सरी बिहेवियर आहे, लक्षात घेणं खूप जास्त गरजेचे आहे. तसेच रॉकिंग, बॉडी साईडने किंवा टू अँड फ्रो मूव्ह करणे याला आपण रॉकिंग असं म्हणतो. बऱ्याचदा या मुलांना झोका, घसरगुंडी याच्यासोबत खेळायला प्रचंड आवडतं किंवा त्याची भीती वाटते. पाण्यासोबत खेळायला खूप जास्त आवडतं. Some autistic kids usually arrange their toys linear, म्हणजे एका विशिष्ट पॅटर्नमध्ये हे खेळणी लाईनने मांडून ठेवतात किंवा गोल फिरणाऱ्या वस्तूंबरोबर खेळायला आवडतं. जसं की कार आहे किंवा गाडीची चाकं फिरवायला आवडतात, मुव्हिंग फॅन किंवा लाईट्स बघायला आवडतात. त्याचबरोबर काही मुलांमध्ये व्हिज्युअल सेन्सरी इश्यू दिसून येतात. पाण्याचा टॅप ओपन करायचा आहे आणि पाणी खाली पडताना पाहिलं की आनंद होतो, एक्साइट होतात. उंचावरून वस्तू किंवा खेळणी टाकायची आहेत, ते पडताना पाहिलं की आनंद होते. दरवाजाची कडी बंद चालू करायची किंवा त्याचा सतत काहीतरी आवाज करायचा आहे. कोणतीही वस्तू किंवा खेळणं हातात धरून त्याची व्हायब्रेटरी मुवमेंट करायची आहे आणि त्यामध्ये ते खूप जास्त मग्न असतात. याला व्हिज्युअल सेन्सरी इश्यूज असेही आपण बोलू शकतो. काही मुलांमध्ये अल्टर सेन्सिटिव्हिटी टू पेन सुद्धा दिसून येतो. लागल्यानंतर ही मुले इतर मुलांच्या तुलनेने फारशी रडत नाही. अगदी गरम इस्त्री हात जरी लागला तरी हे फारसे रिॲक्ट होत नाही. किंवा पिकिंग ॲट सोर्स, जखमा जेव्हा भरत येतात तेव्हा त्याचे जे स्किन्स आहेत ते काढायला आवडतं किंवा नखाच्या आजूबाजूची जी स्किन आहे ती कुरतडायची आहे. हे करत असताना अगदी रक्त जरी आलं तरी यांना फारशी पेन फील होत नाही. All these are sensory behaviours and problems. आता यापैकी बरेचसे जे बिहेवियर आहेत जसं की जम्पिंग, स्पिनिंग, हँड फ्लॅपिंग हे खरंच नॉर्मल मुलांमध्ये देखील दिसून येते. मग अशा प्रत्येक मुलाला autism आहे असं आपण म्हणू शकतो का? तर नक्कीच नाही. The fact is every one of us has altered sensation in some other modality. आपल्यापैकी प्रत्येकाला सेन्सरी बिहेवियर्स किंवा सेन्सरी प्रॉब्लेम हे आहेत. पण जेव्हा हे सेन्सरी बिहेवियर्स किंवा सेन्सरी प्रॉब्लेम्स इतक्या जास्त प्रमाणात रिपीटेडली दिसू लागतील की त्यामुळे त्याच्या आजूबाजूच्या व्यक्तींना त्रास होऊ लागेल किंवा आपले मूल पर्सिस्टंटली इतर मुलांपेक्षा वेगळे दिसू लागेल, तेव्हा we seriously need to concern.
आता ही सर्व लक्षणे पाहिल्यानंतर the highlight here is everything that has some kind of movement is not always hyperactivity. In fact, majority of times it is sensory problem and we need to fix it. Majority of times पालक jumping, especially pacing, hand flapping, सतत काहीतरी आवाज करणं यासारख्या बिहेवियर्सना हायपर ॲक्टिव्हिटी समजतात. But these are actions to relieve stress and anxiety. हे सेन्सरी प्रॉब्लेम्स आहेत, सेन्सरी बिहेवियर्स आहेत आणि हायपर ॲक्टिव्हिटी नव्हे. But why these sensations are altered in autistic brain? Let's unfold some interesting facts. Normally आपला मेंदू एका वेळी किती इन्फॉर्मेशन प्रोसेस करू शकतो याचे एक सर्टन लिमिट आहे, प्रमाण आहे. A neurotypical brain selectively focuses on certain aspects of surrounding and ignores others. म्हणजेच एखादा नॉर्मल ब्रेन हा सभोवतालच्या असंख्य गोष्टींपैकी गरजेच्याच ठराविक गोष्टींवरती लक्ष केंद्रित करतो आणि इतर गोष्टी इग्नोर करतो. सिंपल साध्या भाषेमध्ये सांगायचं झालं तर इथे एक फिल्टर आहे, ज्यामुळे सेन्सरी इनपुटचीच म्हणजे संवेदनांच्या जाणीवेचे लेवल ही मॅनेजेबल राहते. On the other hand, what happens in autistic brain? Autistic brain usually have atypical pattern of connectivity between various brain regions, because of which they usually absorb all the surrounding information more or less equally or sometimes fixes on entirely different object or subject. आता जेव्हा हे टोटली डिफरंट किंवा वेगळ्या सब्जेक्टवरती, ऑब्जेक्टवरती फोकस करतात, तेव्हा ही मुले त्या वस्तूतील किंवा त्या गोष्टीतील अत्यंत लहान सहान बारकावे सुद्धा नोटीस करतात, जे कदाचित आपणही करणार नाही आणि यामुळे ते समाजाचा टॉपिक फॉलो करत नाही. This fact make them look like self-involved or involved in that particular object and not in people around. म्हणजेच ते इतर व्यक्तींपेक्षा त्या वस्तूमध्ये मग्न झालेले जास्त दिसतात. या उलट when their brain absorbs all the surrounding information equally, their brain take more information than it could handle and gets overwhelmed. Simply sensory inputs control करण्यासाठी इथे कोणताही फिल्टर नाही आहे, ज्यामुळे सेन्सरी ओव्हरलोड होतो अँड this causes stress. या स्ट्रेसमुळे इन्फॉर्मेशन प्रोसेस करणाऱ्या क्षमतेवरती परिणाम होतो आणि ही मुले एकतर डिलेड रिस्पॉन्स करतात किंवा अजिबातच रिस्पॉन्स करत नाही. या सेन्सरी ओव्हरलोडमुळे जो स्ट्रेस येतो तो कमी करण्यासाठी ही मुले ज्या सेन्सरी मोडॅलिटीचे इनपुट जास्त आहे त्यानुसार कधी आय कॉन्टॅक्ट अवॉइड करतील किंवा टच अवॉइड करण्यासाठी लूज कपडे घालतील किंवा आवाज कमी करण्यासाठी कानावर हात ठेवतील, रोज एकाच पद्धतीचे जेवण जेवतील किंवा एकटे राहायला पसंत करतील. या डेली रुटीनमध्ये जर बदल झाला तर पुन्हा सेन्सरी ओव्हरलोड होणार आहे आणि स्ट्रेस येतो, which can be relieved by repetitive behaviours such as hand steaming, hand flapping, jumping, spinning आणि पेसिंग.
सिव्हिअर ऑटिस्टिक मुलांमध्ये हा सेन्सरी ओव्हरलोड इतका जास्त असतो की त्यामुळे बऱ्याचदा ही मुले सेल्फ हिटिंग किंवा सेल्फ हार्मिंग बिहेवियर देखील करू शकतात. ज्या एटिपिकल ब्रेन कनेक्टिव्हिटीमुळे ऑटिस्टिक मुलांमध्ये इतके सारे बिहेवियरल इश्यूज दिसतात, त्याच एटिपिकल ब्रेन कनेक्टिव्हिटीमुळे म्हणजेच ब्रेन वायरिंगमुळे some autistic kids can have intellectual strengths such as keen observation, great attention to details and excellent memory. यामुळेच बऱ्याच ऑटिस्टिक मुलांमध्ये we generally observe some extraordinary talents like in swimming, music, mathematics, drawing, painting. त्याला आपण सॅव्हंट ॲबिलिटीज असं सुद्धा म्हणतो. And if receiving proper guidance and support, they may excel in particular careers. This is all about symptoms of autism. ही सर्व लक्षणे प्रत्येक ऑटिस्टिक मुलामध्ये असायलाच पाहिजेत असं नक्कीच नाही, पण जेव्हा यापैकी बऱ्यापैकी लक्षणे आपल्या मुलामध्ये दिसतात तेव्हा लवकरात लवकर डॉक्टरांचा सल्ला घेणं खूप जास्त गरजेचे आहे, because early diagnosis and treatment can help this kids to overcome all these difficulties and strengthen their abilities. ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा, because it's high time now not only parents but society needs to be aware of all these facts to create an inclusive environment for autistic kids. आजच्या भागामध्ये इथेच थांबणार आहोत, पण नेक्स्ट एपिसोडमध्ये आपण autismची प्रोबॅबल कारणे काय आहेत, त्याच्या उपचार पद्धती आणि मिथ्स अँड ट्रूथ याबाबत सविस्तर माहिती घेणार आहोत. So stay tuned with us for more such information. Thank you so much.